जीवन उद्धारासाठी संत संगतीची नितांत गरज, महंत रामगिरी महाराजांचे प्रतिपादन. श्री क्षेत्र दाढखुर्द येथे अखंड हरिनाम सप्ताहाचा भक्तिमय प्रारंभ. संत कवी महिपती महाराज आणि संत MukunddasMaharaj यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या तसेच अमृतवाहिनी प्रवरा नदीच्या कुशीत वसलेल्या श्री क्षेत्र दाढखुर्द येथे ब्रह्मलीन सद्गुरू माणिकगिरीजी महाराज बिरोबा महाराज यांच्या स्मरणार्थ अखंड हरिनाम सप्ताहाचा दिनांक पंचवीस नोव्हेंबर ते दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत भक्तिमय सोहळा संपन्न होत आहे. हा सप्ताह दाढखुर्द व Panchkroshi गावाच्या सहयोगातून हरिभक्त परायण महंत गुरुवर्य दत्तगिरीजी महाराज श्री क्षेत्र वरवंडी उंबरेश्वर यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला आहे. मिरवणुकीने सप्ताहाचा मंगलमय आरंभ. मंगळवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी सकाळी हनुमानवाडी येथून सप्ताह स्थळापर्यंत महाराजांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत लहान थोर महिला आणि पुरुष सहभागी झाले होते. टाळ मृदुंगाच्या तालावर हरिभजनात दंग झालेले वारकरी, डोक्यावर कलश घेऊन चालणाऱ्या महिला भाविक आणि वारकरी शिक्षण संस्थेतील मुलांची आकर्षक पाऊली यामुळे संपूर्ण वातावरण भगवत भक्तीने उजळून निघालं होतं. मिरवणुकीच्या मार्गावर फुलांची उधळण, रांगोळ्या, गुढ्या उभारून संत पूजन करण्यात आले. तब्बल तीन तास चाललेल्या या सोहळ्यात महिला भाविकांनी फुगडी खेळत भक्तिरसाचा आनंद घेतला. मिरवणुकीनंतर विधिवत पूजा संपन्न झाली आणि दाढखुर्द गावाच्या वतीनं पुरणपोळीच्या महाप्रसाद पंगत आयोजित करण्यात आली. महंत रामगिरी महाराजांनी गुंफले पहिले प्रवचन पुष्प. सायंकाळी चार ते पाच या वेळेत सरला बेटाचे मठाधिपती महंत रामगिरीजी महाराज यांनी सप्ताहस्थळी भेट देऊन प्रवचन सेवेचे पहिले पुष्प गुंफले. यांनी आपल्या अतिशय मार्मिक शब्दात भक्ती मार्गाची आणि संत संगतीची महती विशद केली. महंत रामगिरीजी महाराज म्हणाले, मनुष्य जीवन जगत असताना संत संगतीची नितांत गरज आहे, कारण संतांचा अवतार हा जगाच्या कल्याणासाठी असतो. संसारामध्ये मनुष्य केवळ सुखाच्या हव्यासापोटी संपूर्ण जीवन दुःखातच व्यतीत करतो. जर खरे सुख अनुभवायचे असेल तर संत संगतीची आवश्यकता आहे. त्यांनी पुढे बोलताना महंत दत्तगिरी महाराज यांच्या कार्याचे कौतुक केलं. महंत दत्तगिरी महाराज यांचे कार्य अलौकिक असून ते ब्रह्मलीन माणिकगिरी महाराज यांचा वारसा यथार्थपणे चालवत आहेत. त्यांच्या कार्याची उत्तरोत्तर अशीच प्रगती होत राहील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. यावेळी सरला बेटाचे सदस्य मधुकर महाराज यांच्यासह मोठ्या संख्येने भाविक वर्ग उपस्थित होता. हरिनाम सप्ताहामुळे दाढखुर्द आणि पंचक्रोशीमध्ये चैतन्याचे आणि भक्तिमय वातावरणाचे दर्शन घडत आहे.
जेवू नये म्हणून फलाहार करायचा असतो, पण खरं म्हणजे त्या काळामध्ये आपल्या इष्ट देवतेचं चिंतन करायचं असतं. ज्या देवतेच्या नाणे नावाने तुम्ही उपवास करताय त्या देवतेच्या चिंतनामध्ये राहणं हा खरा उपवास आहे. काय खाणं काय न खाणं हे महत्वाचं नाहीये.
काय खाणं काय न खाणं हे सांगण्याचं कारण की सात्विक आहार असला पाहिजे आणि बुद्धी सात्विक होते, आणि म्हणून त्याच्याकरता फलाहार सांगितलं. आळस येणार नाही असा आहार नकोय, सात्विक बुद्धी होईल असा आहार पाहिजे, म्हणून त्याच्यामध्ये वर्गीकरण केले गेलेलं आहे. परंतु खरा उद्देश आहे उपवास, उप उपासना म्हणजे आपल्या इष्ट देवतेच्या चिंतनात राहणं. म्हणजे काय आता त्या चिंतनात राहिलं म्हणजे बाकीचं चिंतन घडत नाही. बाकीचं चिंतन घडत नाही म्हणजे अनर्थ टळतो. आता तुम्ही लोक या ठिकाणी परमार्थ म्हणून काही आले, कोणी आस्तिक असू द्या नास्तिक असू द्या, इथे येऊन बसले एक तासभर, कमीत कमी तिकडे जाऊन कोणातरी टिंगल केली असती ते तर वाचलं ना, तो तर फायदा झाला ना. तिकडे तरी काय केलं असतं, इथे येऊन बसले नसतं समजा, काहीतरी टवाळक्या केल्या असत्या. मग कमीत कमी तेवढा फायदा झाला की जेवढ्या टवाळक्या तुम्ही करणार होते ते वाचल्या, इथं फायदा नका का होईना काही. मग उपवास, उपासना शब्दाचा अर्थ आहे भगवंताचं चिंतन तुमचं मन किती लावून कले तो कमीत कमी त्या वेळेला तुम्ही वाईट तरी बोलणार नाही, त्यावेळेला वाईट तरी करणार नाही. अशा प्रकारे उपासना वाढवता वाढवता हळूहळू हळूहळू मनाला स्थिरतेचा मार्ग लावायचा. हळूहळू ढाळे ढाळे केतुलेनी एके वेळे मार्गाचे बळे निश्चित ढाके मौलिक ज्ञानोबाराय सांगतात. हळूहळू प्रयत्न करावा लागतो, एकदम नाही होत, एकदम करण्याचा प्रयत्न करू नये. देखा उपलवना सैसा पक्षी फळाशी झोंबे जैसा सांगे नरू केवी तैसा पावे वेगा. ज्ञानोबाराय सांगतात. पक्षी उडतो झाला, झाडावर बसला, फळ खायला लागला. माणसाला करता येईल का? नाही. लहान पोरगं होतं, पाच सहा वर्षाचं, त्यांनी पाहिलं काय पोपट उडतो उडताला आंबा खायला लागला. मला जर पंख दिले असते मी पण गेलो असतो, मला उडता येणार नाही का? तो लागला प्रयत्नाला. त्यांनी काय केलं, दोन्ही आता दोन सोपं बांधले, मला उडत उडत जायचं आंबा खायचं. तिथे एक भिंत होती, त्याच्यावर उभा राहिला, दोन्ही हातात दोन सोपं बांधले, उडी मारली, उडी मारली, आपटला खाली. आणि आपटणारच होत. सुपं बांधलं उडता येत असतं का? बाकीचे पोरं खेळत लागले हसायला, काय मूर्ख आहे म्हणले, असं कोण उडता येत असतं का? लागलं तुला डोकं फुटलं तुझं. तो नाही जाऊ दे, मस्तक फुटो पण संशय मिटो. संशय जर मिटला विनाकारण मनात राहिलं असतं. माऊली सांगतात, अरे बाबा देखा उपलवना सरिसा पक्षी फळाशी जोमे जैसा, ज्याप्रमाणे पक्षी उडत उडत आला आणि तो फांदीवर बसला, फळ खाऊ लागला, तसं तुला करता येणार नाही. मग काय करावं लागेल? खोळावर जावं लागेल, खोळावर मोठ्या फांदीवर जावं लागेल, मोठ्या फांदीवर लहान फांदीवर जावं लागेल, मग फळापर्यंत जाता येईल. ही प्रक्रिया आहे. आता हे झाड आहेत, झाडं हिरवी दिसतात, म्हणजे त्यात पाणी येत ना, मग झाड मुळाद्वारे पाणी घेतं, आपल्या घेता येईल का नाही? आपले बोर करावं लागेल, विहीर खोदावं लागेल. ज्या ते झाड हिरवं ते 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 पाणी आहेच, पण झाड ज्या पद्धतीने पाणी घेऊ शकतं त्या पद्धतीने आपण नाही घेऊ शकत. तर ज्या पद्धतीने पक्षी फळापर्यंत जाऊ शकतो तसं आपण जाऊ शकणार नाही. म्हणून त्याकरता मनाला हळूहळू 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 त्या मार्गाला लावावं लागतं.
मनात स्वभाव आहे, एखाद्या विषयाची गोळी लागली की मन त्याला सोडित नाही. मग तो विषय चांगला असो का वाईट असो, दारू पिणारा दारू सोडतो का? मरेल पण सोडित नाही, काही पिऊनच मरतो. परमार्थ करण्याचे जेवढं ज्ञान घ्यावं त्यांच्याकडून, मरे पण सोडित नाही, काही मध्येच परमार्थ सोडून देतो. काही लोकांनी कोरोना काळात मळेच करून टाकले. का माळे कुठे आहे? नाही कोरोना तुटली, कोरोना जाऊन मरेल काय संबंध? मग यांच्यापेक्षा दारुडे बरा, मरतो पण प्यायला सोडित नाही. कमीत कमी तेवढा गुण त्याच्याकडे आहे ना. परमार्थ करण्याचा एवढा गुण घ्यावा की काही घडलं तरी परमार्थ सोडू नये. पण मनाचा स्वभाव आहे, मनाला ज्या विषयाची गोडी लागली मन त्याला सोडित नाही. बिडी पिणारे बिडी सोडित नाही, तंबाखू खाणार तंबाखू सोडित नाही, मिश्री लावणारे महिला असतात, तास तास मिश्री लावत असतात, सुटत नाही. एक जण बिडी पीत पीत आला दर्शन घ्यायला, तोंडात बिडी तशी तसंच वाकला खाली. त्या सांगितलं, अरे बाबा ते बिडी विजव खालून पाय चटका लागतो, ह्याचं कुठं दर्शन घेत असतं? खाली पाय चटका लागतो, दर्शन घेतोय. बिडी विजव अगोदर. त्यावेळी त्या जोडीदार पण पीत पीत आला, म्हणले महाराज माझं दर्शन होईल पण तुमच्या हातात राहू दे बिडी. बघा बिडी बहादर. काही काही कीर्तनात सुद्धा बसतात, तिथे लांब बसतात, पेटवतात, दिवसा लक्ष येत नाही, मग रात्री बरोबर चमकतं ते. दोन तास दमकळ होते कीर्तनामध्ये. तर अशा प्रकारे मी मनाचा स्वभाव सांगतो की मनाला गोळी लावावी लागते. मग मनाला जर परमार्थाची गोळी लागली तर मन परमार्थाला देखील सोडित नाही, म्हणून त्याला गोळी लावायची आहे. आणि म्हणून मल आणि विक्षेप हे दोन दोष आपल्या स्वप्रयत्नाने घालवायचे असतात. आणि तिसरा आवरण दोष जो आहे, अज्ञानाचं आवरण, तो घालवणारे गुरु असतात. आवरण दोष गुरूंच्या कृपेने जातो, मल विक्षेप दोष आपल्या प्रयत्नाने जातात. आवरण दोष आपल्या हातात नाही. आणि म्हणून मी उदाहरण सांगत होतो, तोतापुरी महाराजांनी रामकृष्ण परमहंसांना सांगितलं, हा संसार असार आहे, या जगामध्ये जेवढे दृश्य पदार्थ आहेत हे सर्व माया कल्पित आहेत. शंकराचार्य सांगतात, माया कल्पित नानाकार मनाकारम भो नाकारम श्मामानाथम नाथम प्रणत गोविंदम परमानंदम. ईश्वराचा अवतार देखील माया कल्पित आहे, परमात्मा निराकार आहे. मग जो आकार दिसतोय तो त्या परमात्म्याचा आकार नाहीये. मग जेवढे आकार आहेत हे सगळे माया कल्पित आहेत. मग कल्पित मायेच्या वस्तूचा तुला त्याग करावा लागेल. आणि म्हणून ज्या देवीची तू उपासना करतो, रामकृष्ण परमहंस कालीमातेची उपासना करीत होते.
तुला मुक्ती हवी असेल हातात खडग घे, शस्त्र घे. म्हणजे प्रत्यक्ष शस्त्र घ्यायचं नाहीये, मनातून अंतकरणातून हातात शस्त्र घे आणि त्या देवीचा नाश करावा लागेल, देवीच्या स्वरूपाचा नाश करावा लागेल, त्याशिवाय मुक्ती नाही. जिथं रूप आहे तिथं माया आहे. रामकृष्ण परमहंस ध्यानस्थ बसले, जीवनभर काली मातेची उपासना केलेली आहे. यथार्थ ज्ञान झाल्यानंतर रूप राहत नाही. जसं दोरीवर सर्पाचा भास झाला, ही दोरी कळाल्यानंतर सर्प गेला, सर्प नव्हताच तिथं. तसं ज्या यथार्थ ज्ञान होतं, हा जो आकार आहे हे खरं रूप नाही आहे, हे खरं ईश्वर तत्व नाही आहे, ते ब्रह्म सर्वव्यापी आहेत, ते केवळ एखाद्या जागेपुरतं मर्यादित नाही आहे. त्याला आकार नाही आहे, त्याला रूप नाही आहे. आणि म्हणजे रूप आहे त्या रूपातला नाश करावा लागेल. एक दिवस झाला, हातात खडग घेतलं, नाश करण्याचा प्रयत्न करतोय पण हिंमत होत नाही, हात थरथर कापत होते. दुसरा दिवस गेला, तिसरा दिवस उगवला. तोतापुरी महाराजांनी सांगितलं आजचा शेवटचा दिवस आहे. आणि निराकार ब्रह्माचं ध्यान करायला सुरुवात केली आणि हातात खडग घेतलं, शिरच्छेद केला आणि रूप अदृश्य झालं. आता रूप दिसत राहिलं नाही. न पुण्यम न पापम न सौख्यम न दुःखम न मंत्रो न तीर्थम न वेदा न यज्ञ अहम भोजनम न भोज्यम न भोक्ता चिदानंद रूप शिवहम शिवहम. अहम निर्विकल्पो निराकारो रूपो विभुर्व्याप्य सर्वत्र सर्वेन्द्रियाणां सदा मे समत्वर मुक्तिर्न बंधः चिदानंद रूप शिवहम शिवहम. काहीच राहिलं नाही आता. मुक्त कासया म्हणावे बंधन ते नाही ठावे. आता बंधनच नाही आणि आता मुक्ती राहिली नाही. बंधनच नाही, मुक्तीची काय आवश्यकता आहे? हा अनुभव जो रामकृष्ण परमहंसांना आला हा तीन दिवसात मिळाला, पण तो प्राप्त करण्याकरता तोतापुरी महाराजांना चाळीस वर्ष लागली. आणि तो अनुभव स्वामी रामकृष्ण परमहंसांनी विवेकानंदांना काही क्षणात दिला. विवेकानंद यांचं नाव काय होतं? नरेंद्र. नास्तिक होते ते, देवधर्म काही मानित नव्हते. ते कोणाला भेटले होते? तुम्ही देव म्हणतात, दाखवा मला देव. रामकृष्ण परमहंस यांना त्यांनी सांगितलं तुम्ही देव म्हणतात, दाखवा मला देव, मी तर मी मानेल. रामकृष्ण परमहंस तो देव पाहिजे का इकडे?
त्याच्या डोक्यावर हात ठेवला. डोक्यावर हात ठेवल्याबरोबर वृत्ती शून्य झाली. वृत्ती शून्य, संकल्प विकल्प रहित अवस्था. आणि संकल्प विकल्प रहित अवस्था झाल्याच्या नंतर राहिलं ते निव्वळ चैतन्य. आणि त्या निव्वळ चैतन्याचा जो आनंद त्यांना प्राप्त झाला. आणि जेव्हा रामकृष्ण परमहंसांनी हात बाजूला केला, पुन्हा जगताचा आभास झाला. विवेकानंद महाराज अजून थोडा वेळ राहू दे ना हात, म्हणजे नाही, ही झलक दाखवली तुला मी, आता बाकीचं तुला तुझ्या प्रयत्नाने मिळवायचं आहे. पण विवेकानंदांना काही क्षणात दिलं आणि त्या अनुभवामुळे मग विवेकानंदांच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं. ही सद्गुरूंची कृपा असते. मस्तकी तो जाना ठेविला कर, याला स्पर्श शक्तिपात म्हणतात. स्पर्श शक्ती, स्पर्शामध्ये सुद्धा शक्ती आहे. इलेक्ट्रिक तरी हात लावून बरं, ते म्हणेल का पहिला गुन्हा माफ? विंचूच्या नांगीला हात लावा बरं, ते विंचू म्हणणार नाही कीर्तनकार महाराज गुदगुद्या करा, नांगीच मानणार. स्पर्शामध्ये सुद्धा एक शक्ती आहे, त्याला स्पर्श शक्तिपात म्हणतात. कोंबडी बघा, अंड देते, त्या अंडीमध्ये जीव निर्माण होण्याकरता काय करते, अंड्यावर बसते ती. कशा करता? आपल्या स्पर्शाद्वारे त्या अंडीमध्ये असणाऱ्या जीवाला ती ऊर्जा देत असते. तसं सद्गुरू मस्तकावर हात ठेवून आपल्या स्पर्शाद्वारे शिष्याला ती ऊर्जा प्रदान करतात. ऊर्जा ट्रान्सफर करण्याची एक ती प्रक्रिया आहे, त्याला स्पर्श शक्तिपात म्हणतात. आणि मंत्र म्हणजे याला शब्द शक्तिपात म्हणतात. कानामध्ये मंत्र सांगितला, मंत्राद्वारे जे परिवर्तन होतं हा शब्द शक्तिपात आहे. दृष्टीद्वारे एक दृष्टी शक्तिपात, जसं कासवी आहे दृष्टीद्वारे पिलाचं पोषण करतात, त्याप्रमाणे संत महापुरुषांच्या सान्निध्यात जर आपण राहिलो, त्यांच्या दृष्टीसमोर राहिलो, त्यांचा स्पर्श झाला तर काय होतं? आलिंगने संतांच्या दिव्य झाली माझी काया, मस्तक हे पायावरी त्यांच्या ठेविता. म्हणून सप्ताहाची आवश्यकता आहे, म्हणून संत महापुरुषांची आवश्यकता आहे. ग्रंथ तर हजारो पडलेले आहेत, सगळे ग्रंथ एकत्रित केले आणि एक तर हिमालयासारखा डोंगर तयार होईल, सगळं उपदेशच आहे त्या ग्रंथामध्ये, तरी लोक जशी तशी चालली. काय दिसणार त्याला? उसाचे टिपरं दिसतील. रात्रंदिवस तेच चिंतन करतोय ना. भगवंताच्या भक्तीमध्ये हा एक दोष आहे, चंचलता, विक्षेप दोष.
आणि म्हणून त्याकरता विक्षेप दोष घालवण्याकरिता भगवंताचं चिंतन करावं लागतं. उपासना मार्ग सांगितलं. उपासना म्हणजे काय? कोणकोणत्या उपास उपवासाला कोणकोणते पदार्थ खावे हा विषय नाही त्याच्यामध्ये. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळे पदार्थ असतात. वेदांत शास्त्रामध्ये आद्य शंकराचार्यांनी जो सिद्धांत मांडलाय, श्लोकार्धेन प्रवक्ष्यामि निरुक्तम ग्रंथ कोटिभिः ब्रह्म सत्यम जगन मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरः. कोट्यवधी ग्रंथाचा सार मी अर्ध्या श्लोकात सांगतो की ब्रह्म सत्यम जगन मिथ्या, हे ब्रह्म सत्य आहे, जगत मिथ्या आहे आणि जीव आणि ब्रह्म एक आहे. अनुभव यायला पाहिजे ना, बोलणं सोपं आहे, बोलेल तोंडानं कोणी कोणी काही बोलेल. हे समस्त श्री वासुदेवो ऐसा प्रतिती रसाचा उतला भावो, म्हणून भक्ता माझी राव ज्ञाने तुझी. सर्वदूर भगवान परमात्मा भरून उरलेला आहे अशी प्रतीती ज्याला आलेली आहे तो खरा भक्त आहे. तोंडाने बोलणारा नाही. तोंडाने बोलणारे फार आहेत. बोल बोलता वाटे सोपे, करणी करता टीर कापे, तुकाराम महाराज सांगतात. नोहे वैराग्य सोपारे मज बोलताना वाटे खरे, विष खावे ग्रासो ग्रासी, धन्य तोची एक सोशी, तुका म्हणे करुणी दावी त्याचे पाय माझे जीवी. जो जीवनात करून दाखवतो त्याचे पाय माझे जीवी, बोलणारा नाही. म्हणून नोहे वैराग्य सोपारे, बोल बोलता वाटे सोपे. जीवनमुक्त अवस्थेकरता संपूर्ण अज्ञानाचं आवरण जावं लागतं महाराज. अशा प्रकारची जी प्रवृत्ती मलिनता आहे, निषिद्ध कर्म करण्याची प्रवृत्ती, म्हणून निष्काम कर्माने चित्ताची मलिनता दूर होते. दुसरा दोष आहे विक्षेप, चंचलता. चंचलता हा एक परमार्थामध्ये फार मोठा दोष आहे. आता एखादा शेतकरी आहे, तो ध्यान करायला बसला, देव दिसतो का? काय दिसेल त्याला? मागं पाऊस चालू होता, त्याला सांगितलं देवाच ध्यान कर. कशात ध्यान? ते मकाचे कणस पाण्यात पोहत आहेत, ते ते दिसलं त्याला, डोळे बंद बंद केलं, देव दिसल का?
Mahasatta News प्रतिनिधी सोमनाथ डोळे, झरेकाठी.